जालन्यात गांधी चमन इथं महिला काँग्रेसकडून गाजर आंदोलन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभार सभेत जाऊन शिंदे यांना गाजर दाखवणार, नंदा पवार यांचा इशारा. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचं गाजर देणाऱ्या महायुती सरकारचा जाहीर निषेध. जालन्यात महिला काँग्रेसकडून गाजर आंदोलन करण्यात आलंय. आज दिनांक पंचवीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जालन्यातील महात्मा गांधी चमन परिसरात महिला काँग्रेसच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलंय. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचं गाजर देणाऱ्या महायुती सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय. फलक हातात घेऊन गाजर दाखवीत महायुती सरकारचा जाहीर निषेध केलाय. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. सरकारनं लाडक्या बहिणीची फसवणूक करून गाजर दाखवलं असून एकनाथ शिंदे यांच्या आभार सभेत गाजर दाखवणार असल्याचा इशारा देखील महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी केलाय. काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष नंदा पवार, जिल्हा सरचिटणीस मथुराबाई सोळुंके, जया आठवले, भाग्यश्री निर्मळ, सावित्रीबाई इंगळे, मनीषा चांदोडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
निषेध असो. अरे महायुती सरकारचा निषेध असो. निषेध असो. अरे युत शिंदे सरकारचा निषेध असो. निषेध असो. मोठ्याने बोला ना.
एकनाथ शिंदे येत आहे आभार दौऱ्यानिमित्त लाडक्या बहिणीचा सत्कार देखील शिंदे करणार असल्याचं कळतंय. तुम्ही आता आंदोलन केलंय लाडक्या बहिणी.
लाडक्या बहीण म्हणून लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयाचं शिंदे शिंदेंनी गाजर दाखवलेले आहे आणि विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकारने जे लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊन त्यांची जी फसवणूक केलेली आहे, एकवीसशे रुपये द्यायची हमीच दिलेली आहे. कारण की विधानसभेला फक्त त्यांनी ते गाजर त्यांना दिलेलं आहे, परंतु मागच्या कितीतरी वर्षापासून काँग्रेस सरकारने लाडक्या आजीला, वृद्ध वृद्ध आजीला योजना दिलेली आहे, वृद्ध आजोबाला योजना दिलेली आहे, जे निराधार योजना आहे ती अपंगाला दिलेली, अपंग बहिणीला दिलेली आहे, जे जिचे पती वारलेले तिला पण योजना दिलेली आहे. असे कितीतरी लोक आहे की त्यांना निराधार योजना ही गेल्या कितीतरी वर्ष इंदिराजींच्या काळापासून, राहुल राजीवजीच्या काळापासून ही योजना मिळत आलेली, पण या महायुती सरकारने फक्त विधानसभेच्या तोंडावर त्यांची मतं खाण्यासाठी लाडक्या बहिणीला लाडक्या बहिणीची योजना म्हणून त्यांची फसवणूक केलेली, त्यांना गाजर दाखवलेलं आहे. ही शिंदे सरकार ही फक्त फसवी आहे. ही महायुतीला फक्त लाडक्या बहिणीचे मतं खायचे होते, पण लाडक्या बहिणीचे संरक्षणाचा विषय नव्हता. त्यांच्याकडे त्यांच्याकडे शेतकऱ्यांचा विषय नव्हता, बेरोजगारीचा विषय नव्हता. त्यांनी एवढे गॅसचे, डिझेलचे, खाद्यतेलाचे एवढे भाव वाढवलेले आणि फक्त म्हणतात की आम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार आहे. पण आताच आमच्या एक ताई भाजपच्या, त्यांनी जाहीर केलेलं आहे की ज्यांच्याकडे गाडी, बंगला, मोटरसायकल, त्यांचं दोन लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर त्यांना आम्ही योजनेतून चक्क काढून फेकणार आहे. आणि त्यांनी विधानसभेला सांगितलेलं आहे की आम्ही सरसकट सगळ्या लाडक्या बहिणीला एक योजना देणार आहे पंधराशे रुपयाची. आणि आता त्यांनी मध्यंतरी विधानसभेला जाहीर केलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहे, पण आतापर्यंत सुद्धा कुठल्याही लाडक्या बहिणीच्या खात्यावर एकवीसशे रुपये नाही आलेले. फक्त लाडक्या बहिणीचे बहिणीला त्यांनी गाजर दाखवलेले, त्यांची फसवणूक केलेली. या सरकारचा आम्ही काँग्रेस महिला काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि शिंदे जालन्यात येणार आहेत तर शिंदेच्या सभेमध्ये जाऊन आम्ही शिंदे सरकारला आम्ही गाजर दाखवणार आहे, एवढं आव्हान महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही देते.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.
Okay okay okay.